हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल तुमच्या भागात करत असेल आज हे काम झालं तर चाळीस वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा आम्ही काय बोलतो सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर असता तर एवढं काम करून दिलं असता का तुम्ही तुम्ही काम करून दिलं का ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढा लय शहा काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय एक तुम्ही समजून घ्या आणि पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे गटरच्या बाबतीत सरळ सरळ नगर परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केले आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिले कि त्याच आणि गटर योजनेच वर्षानुवर्ष काही घेर देणं नाही इतक्या चुकीच्या व्यक्तीला काम दिलेलं आहे त्याला काही कळत नाही गटर काय असतं त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो हा ऐंशी कोटी निधी आज तुम्हाला दिलाय हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल तुमच्या भागात करत असेल आज हे काम झालं तर चाळीस वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला त्याचं काय करायचं ते आपण बघू बोगसच आहे तो, तो मॅनेज करून आलाय त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या आम्ही इन्क्वायरी आहे नियंत्रण ह्या कामावर कोण ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होता तिथं आपलं कंसर्... कन्सल्ट आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत एक मिनिट काय दुसऱ्याच्या कामाचा तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे हा आम्ही काय बोलत आहे संबंधित तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे कामावर एवढं आहे काम करून दिलं असता का तुम्ही कन्सल्टंटचे दोन तुम्ही काम करून दिलं असतं का तुम्ही काम करून दिलं असतं का आपण तसं खराब काम करून तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कोणी हा सुपरवायझर आहे दाखवा कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं जे अडचण आहे पण काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावळ लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढानी लय शहा काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय ह्या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे हे खराब क्वालिटी झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथं यांना राहायचंय त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं जा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त हाती तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेंत थापा यांच्याशी